बघायला साधं वाटतं, एक छोटंसं गोलसर कुरकुरीत आवरण, अगदी बटाटावड्यासारखं. पण आत काय आहे? आत लपलं आहे काही खास, काही गोड आणि खूप खूप पारंपरिक. तर हे आहे आंध्राची खास डिश Poornam boorelu. आंध्रामध्ये खास करून हा पदार्थ सणासुदीला केला जातो. चला तर मग आपणही पाहूयात ही रेसिपी. तर इथे आपल्याला एक cup puran घ्यायचं आहे आणि त्यात मी घातलेलं आहे थोडंसं तुपात भाजलेले काजू आणि बदाम. तुम्ही इथे ओल्या नारळाचे छोटे छोटे तुकडे करूनही घालू शकता, पण हे सगळं अगदी ऑप्शनल आहे. हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्या. हा खास पदार्थ मी पहिल्यांदा सिंगापूरमध्ये असताना खाल्ला होता एका मित्राच्या घरी. हातात घेतला हा पदार्थ तेव्हा वाटला बटाटा वडाच आहे, पण जेव्हा खाल्लं तेव्हा कळालं अरे हा तर गोड पदार्थ आहे. आपलं नेहमीचं पुरण आणि डोशाचं पीठ हे दोन्ही एकत्र करून एवढा सुरेख पदार्थ होऊ शकतो हे कधी असं वाटलंच नाही. आता हे सगळं एकजीव झाल्यानंतरून छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. सगळे गोळे करून झाल्यानंतरून आपलं नेहमीचं डोस्याचं पीठ घ्या. हे मी घरी केलेलं डोश्याचं बॅटर आहे. तुम्हाला हवं असल्यास रेडीमेडही वापरू शकता. अगदी परफेक्ट आंबलं आहे, किती सुरेख जाळी पडली आहे पहा. आता ह्यातलं सगळं बॅटर वापरायचं नाहीये, थोडंसं बॅटर एका बाउल किंवा डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यात चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता हे पीठ खूप घट्ट आहे तर आपण त्यात थोडं थोडं पाणी टाकून अगदी हलकंसं सैलसर करून घ्यायचं आहे. हे अजूनही थोडंसं घट्ट वाटतंय तर ह्याच्यात आपण एक ते दोन चमचे पाणी अजून घालून छान मिक्स करून घेऊयात. पिठाची कन्सिस्टन्सी खूप सैलही नाही पाहिजे आणि खूप घट्टही नाही हवी आहे, मध्यम कन्सिस्टन्सी हवी आहे, जेणेकरून पुरणाला व्यवस्थित आवरण बसेल आणि ते तेलात फुटणार नाही. ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही तूपही वापरू शकता. तेल कडकडीत गरम झालं की प्रत्येक पुरणाचा गोळा बॅटरमध्ये बुडवा आणि सर्व बाजूंनी नीट कोट करून घ्या. व्यवस्थित कोट नाही झालं तर पुरण तेलामध्ये उतरेल आणि ते सगळं खराब होईल, त्यामुळे कोट करताना काळजी घ्या. सावधपणे गरम तेलात सोडा आणि छान खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या.
सगळे गोळे एकदम तळू नका, थोडे थोडे करून तळा. वाह, मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून झालं की काढून घ्या आणि आपले Poornam boorelu तयार आहे. पुढच्या वेळेस पुरण करताना थोडंसं जास्ती करा आणि ही खास रेसिपी नक्की करून पहा. भेटूयात पुढच्या रेसिपीसह, तोपर्यंत बाय.